आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने आष्टा नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. यासाठी आष्टा शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आज या ठिकाणी आदरणीय जयंतराव पाटील सर यांच्यामार्फत आदरणीय विशालभाऊ शिंदे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी 95 साली स्थापन केलेली आष्टा शहर विकास आघाडी या माध्यमामधून सर्व निवडणुका नगर परिषदेच्या आम्ही लढवल्या आणि जवळपास 5 पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे नगरपालिकेच्या माध्यमामधनं आष्टा शहरामध्ये काम झालं हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये याचा नावलौकिक झाला आणि आष्टा शहर एक विकास काम करणारं शहर आणि क वर्ग नगरपालिकेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काम करणारं शहर म्हणून आज ओळखलं जातं. आज जवळपास 4 वर्ष प्रशासक असल्यामुळं अनेक वेगवेगळी कामं प्रलंबित राहिली. स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांचं स्वप्न भविष्यामध्ये आष्टा शहर विकास आघाडीला आम्हाला पूर्ण करायचं आहे आणि एक चांगला सक्षम उमेदवार आम्ही आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं दिलेला आहे. एक सुसंस्कृत, उच्च शिक्षित आणि कुठल्याही पद्धतीनं गुन्हा नसलेला आणि गुन्हा न करणारा उमेदवार आम्ही आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की नगराध्यक्षपदाचा उमेदवार तर प्रचंड मताधिक्याने विजय होईलच आणि राहिलेल्या 24 नगरसेवक पदामधले उमेदवार जवळपास सर्वच्या सर्व उमेदवार हे निवडून येतील अशा पद्धतीची आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आज नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करणार आहे म्हटल्यावर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. सर्व समाजातल्या कार्यकर्त्यांनी आष्टा शहर विकास आघाडीच्या या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. यामुळं या शहरामध्ये स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी आजपर्यंत केलेलं काम हे नक्कीच मतदार मतदानातून व्यक्त करतील अशी अपेक्षा व्यक्त करू.